गिरीजमधील स्थानिकांच्या मागण्यांकडे महापालिकेचे दुर्लक्ष. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. वसईतील गिरीज येथील स्थानिकांच्या सोयी सुविधांच्या मागण्यांकडे महापालिकेकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. 2019 सालापासून येथील पाड्यांसाठी नळ कनेक्शनची मागणी करण्यात येत असून अद्यापही येथील रहिवाशांना नळ कनेक्शन देण्यात आलेले नाही. मात्र आता येथे नव्याने वसणाऱ्या काही संकुलांसाठी नळ कनेक्शन देण्यात येत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या संदर्भात येथील नागरिकांनी आंदोलनही केले आहे. यावरील अधिक तपशील जाणून घेऊयात या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून.
माझं नाव समीर राऊत, मी गिरीज भंडारीमध्ये राहतो, शिवसेना शाखेचा शाखा प्रमुख आहे. काल आम्ही इथे पाईपलाईनसाठी एक आंदोलन केलं होतं छोटंसं, की मोठे क्रॉस ते भडाळेपाड्यासाठी एक पाईपलाईन जाणार आहे आणि त्या पाईपलाईनमधून असं समजण्यात आलं आम्हाला की ही त्यांनी सांगितलं, विचारलं आम्ही ठेकेदारांना ही पाईपलाईन कुठे चालली, ते बोलतात की भडाळेपाड्यामध्ये चालले. तर भडाळेपाड्यामध्ये जर पाईपलाईन चाललेली होती तर आम्ही सांगितलं की आमच्या गावामधून चालले, म्हणजे गिरीज भंडारी आहे, तिकडे मोठे गिरीज आहे, सालभाट आहे, मग तिथे का नाही पाणी देणार तुम्ही? ते बोलते नाही, आम्हाला फक्त भडाळेपाड्यापर्यंत सांगितले. त्याच्यानंतर त्यांचे काही कार्यकर्ते आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला टॅप दिलेला आहे, पण आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही टॅप देऊन इथे इतके वर्ष तेच चाललंय की टॅप ठेवलाय, पाईप टाकून जातात, मग घरापर्यंत पाणी येत नाही. आमची अशी मागणी आहे सध्या तरी आम्हाला तुम्ही स्टँड पोस्ट द्या, त्याच्या मार्गे आम्ही घरात पाणी घेऊन जाऊ. तुम्ही नळचा कनेक्शन द्यायला 4-4 5-5 वर्ष जातात. आता काही लोकांनी आमच्या एरियामध्ये काही लोकांनी कनेक्शनसाठी 2019 पासून अप्लाय केलेलं आहे, त्यांना आजपर्यंत पाण्याचं कनेक्शन मिळालेलं नाही. पण असं दिसण्यात येते गिरीजमध्ये की जे बाहेरून वस्त्या येतात त्यांना लगेच पाणी आहे, वीज आहे, रस्ते आहेत, ह्या सगळ्या समस्या आहेत. मग स्थानिक लोकांनी कुठे जायचं? बाहेर लोकांना तुम्ही पाणी देतात, सगळं काही ठीक आहे, पण स्थानिक लोकांचा पण तेवढाच हक्क आहे ना. कारण आज आमच्या एरियामध्ये जे पाणी मिळतं हे पूर्ण क्षारयुक्त आहे. त्याचं जर तुम्ही चेक केलं युनिट तर ते 1000, 500, 1000च्या वर असतं. मग आम्हाला आरो लावून ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण काल परवा आलेले लोक वस्ती आहेत तिथे यांना सगळ्यांना आयतं पाणी मिळतं, शुद्ध पाणी VVMCचं. आणि आम्ही ते एवढ्या प्रकार मोठ्या घरपट्ट्यावर तो हजारोने, आणि आमच्या हाताला काय भेटते फक्त साफसफाई आणि फेवर ब्लॉक. त्यासाठी आम्ही काल हे आंदोलन केलं. त्याच्यामध्ये आम्हाला प्रवीण शेट्टी महापौर, माजी महापौरांनी आमचं फोनवर कॉन्टॅक्ट झाला, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आम्ही तुम्हाला घरपर्यंत पाणी पिचू, स्टँड पोस्ट देऊ, भंडाळी, मोठे गिरीज आणि सालभाटमध्ये, असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. मला इकडच्या विषयी पाण्याविषयी एकच सांगायचं आहे की आमच्या सगळ्यांच्या स्थानिक लोकांचा हा एकच आरोप आहे की आम्हाला सरळ दिसतंय की इकडे जी ही पाईपलाईन सुरू झालेली आहे ही फक्त पाड्यासाठी न देता इकडे एक कॉम्प्लेक्स तयार होतोय बंगलो स्कीमचं, त्यांच्यासाठी जवळजवळ 40 ते 50 बंगलो स्कीमचं काहीतरी प्रोजेक्ट आहे, त्यांना हे पाणी जाणार आहे असा आमचा हा आरोप आहे. तर महानगरपालिकेने आम्हाला हा आरोप सिद्ध म्हणजे आमचा आरोप जो आहे त्याला खंडित दाखवावे की आम्ही नक्की त्यांना पाणी देणार नाही म्हणून, हे आमचं त्यांना एक आहे. दुसरं, आपण रस्त्यामध्ये तिकडे बघितलं की एक तिकडे MSCBचा खांब आहे गटारामध्ये. आज MSCBकडे आम्ही जवळजवळ 5 वर्षापासून कंप्लेंट केली की त्या खांबाविषयी, तिकडे सुद्धा तो खांब अजूनपर्यंत ते काढत नाही. उद्या मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. तसेच आता हा जो इकडे पाईपलाईन खोदाई झालेली आहे. इथून एवढा पावसाचा लोंढा वाहत असतो, जो आता जर देवतलापासून हा पाणी आमच्या इथे येणार आहे, त्याच्यामुळे इथे जर हे खोदाई करून फक्त माती जी टाकलेली आहे त्याच्यावर जर डांबर जर टाकला नाही तर ते पाणी माती आहे या पावसाळीमध्ये पूर्ण वाहून जाऊन तिकडे मोठं गटार तयार आणि मोठी जीवितहानी होण्याचा संभव आहे. अशी मी महानगरपालिकेला आवाहन करतो की त्यांनी हे याच्यावर त्वरित लक्ष घालून तिकडे डांबर टाकून ही जी पाईपलाईन टाकलेली आहे त्याच्यावर डांबर टाकून आम्हाला थोडीशी सुविधा देण्यात यावी असे मी आवाहन करतोय महानगरपालिका. आणि MSCBला सुद्धा तो पाया जो खांबा आहे तो त्वरित दुरुस्त करण्याचे मी त्यांना इकडून आवाहन गावकऱ्यांतर्फे सर्वांना आवाहन करतोय.
नमस्कार, मी जॉर्ज दाबरे, बेसेंट कॅथलिक कोऑपरेटिव्ह बँकेचा विद्यमान संचालक आहे. काल सालभाट, मोठं गिरीज, भंडाराळी ह्या येथील ग्रामस्थांनी जे काही छोटंसं आंदोलन केलेलं आहे, हे आंदोलन इथल्या नागरिकांना ज्या काही बेसिक सुख सोयी सुविधा आहेत त्या मिळण्यासंदर्भात केलेलं आहे. vasai virar महानगरपालिका स्थापन झालेला 14 वर्ष होऊन गेलेली आहेत, परंतु 14 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकासाची कामं इथे झालेली दिसत नाही. तुम्ही जर आता जे पाहिलंय त्याप्रमाणे जर बघितलं तर अतिशय गलिच्छ प्रकारचं असं वातावरण ह्या ठिकाणी आहे आणि जे पाण्याचं कनेक्शन जे जोडणी दिली जाते ती आता जे बाहेरचे जे कॉम्प्लेक्स उभे राहणार आहेत त्यांच्यासाठी आहेत, पण इथले जे मूळ रहिवासी आहेत त्यांच्या सुखसुविधांकडे vasai virar महानगरपालिकेने अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून ह्या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही vasai virar महानगरपालिकेला एक प्रकारचा इशारा देऊ इच्छितो की जर इथले जे काही मूळ रहिवासी आहेत, मूळ नागरिक आहेत, त्यांच्या सुखसुविधांकडे जर दुर्लक्ष केलं नाही तर हे आंदोलन आम्हाला अधिक मोठ्या प्रमाणात करावं लागेल. इथली गटाराची व्यवस्था बघा, इथले विजेचे खांब बघा आणि इथल्या नागरिकांना पाणी देण्याचं सोडून बाहेरचे जे लोक येत आहेत त्यांची सोय महानगरपालिका पाहते. म्हणजे याच्यात नेमकं कशा प्रकारचं राजकारण चाललेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. आम्ही आम जनतेला आणि विशेषतः महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत, जे उच्चपदस्थ अधिकारी आहेत, त्यांनाही इशारा देऊ इच्छितो की तुम्ही त्वरित जी काही कार्यवाही करणार ती प्रथम इथले जे मूळ नागरिक आहेत त्यांना सुखसुविधा द्याव्यात, असे आमचं तुम्हाला नम्र आवाहन आहे.
मी सालभाट गाव परिवारामध्ये राहते. माझं नाव प्रिसिला करवालो. आम्ही इथे 58 वर्ष झाली इथे राहतो. आम्हाला अजिबात पाण्याचा तर प्रॉब्लेम तर आहेच नाही. आमच्या बोरवेलला जवळजवळ पाण्याचा क्षारयुक्त 80 मध्ये आम्ही पाणी पितो. त्यानंतर आम्हाला अजूनपर्यंत पाणी मिळालंच नाही आणि जे बाहेरून जे आले आहेत त्यांना प्रथम पाण्याचा पुरवठा होत आहे आणि आम्हाला इथे मूळचे रहिवासी आहेत त्यांना अजून पाण्याचा पुरवठा झालेला नाही आणि पाण्याचा निचरा पण होत नाही. तिथे लाईट सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, सगळ्याच प्रॉब्लेम इथे आहेत, पण इथे कोणीही पाहणी काही करत नाही. त्याबद्दल ह्या महानगरपालिकेने दखल घ्यावी अशी मी त्यांना विनंती करत आहे.
मग पावसाळ्यात तुम्हाला काही त्रास होतो का यामुळे?
खूप खूप आम्हाला पावसाळ्यात खूप त्रास होतो. जवळजवळ आम्हाला अगदी कमरेपर्यंत पाण्यातून जावं लागतं आणि हे कोणी अजिबात इथे किती वेळा तरी सांगितलेलं आहे त्यांना जाऊन, परंतु इथे काही येत नाही आणि ते काही बघतही नाही.
कमरेपर्यंत पाणी असतं.
मग किती कालावधी झालाय तुम्ही कंप्लेंट केली आणि अजूनपर्यंत इथे काही उपाययोजना नाही झाली?
बरेच झाले, जवळजवळ 10-15 वर्ष झाले आम्ही इथे कंप्लेंट करतोय, परंतु काही कोणी येत नाही आणि कुणी काही बघत नाही. आम्ही मूळचे रहिवासी आहोत सगळेजण इकडे राहणारे, जवळजवळ सगळेजण इकडे 90 वर्षापासूनचे मूळचे रहिवासी आहेत. त्यांना सुद्धा हे सांगितल्यानंतर तेच सांगणार की आम्हाला अजिबात इकडे काही सुविधा नाही.
इथे असा प्रॉब्लेम आहे की इथून 2 फुटीचा रस्ता उंच 2 फुटीची उंची वाढवणार आहे रोडची, मेन रोडची. आणि मग इथे गाव आहे, त्याचं काय आहे? तिकडे तो खोल होणार आणि ती गावं बुडून जाणार आणि घरात पाणी येणार. त्यामध्ये एवढा त्रास होणार की आम्ही काय करणार मग? कुठे जाणार नाही का? जॉब करणार नाही का? काय करणार नाही का? घरात पाणी शिरल्यानंतर आम्ही काही सोयी आम्हाला सुखसोयीच नाही, दुसरे रोडच नाही, हा एकच रोड आहे की आम्ही तिथून प्रवास करू शकतो.
स्थानिकांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा येथील रहिवाशांकडून देण्यात आला आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.